नमस्कार. शिक्षा. लेखक - प्रदीप केळुस्कर. अभिवाचन - अनुराधा कर्वे. मी कोकण रेल्वेने प्रवास करत होते. मुद्दाम चार दिवस रजा घेतली होती. मुलीला सोबत आणलं नव्हतं. तिला तिच्या काकूच्या घरी सोडून आले होते. मी अचानक रजा का घेतली हे सूरजला समजत नव्हतं. तो खोदून खोदून विचारत राहिला. मी उडवाउडवी करत राहिले. आईला भेटून येते. बाबा पण फोन करत असतात. त्यांची तब्येत बरी नसते बऱ्याचदा. कुडाळला डॉक्टरांकडे घेऊन जाते आणि आराम करते जरा चार दिवस पावसाकडे पाहत. नवऱ्याला आश्चर्य वाटत होतं, पण त्याच्या स्वभावाप्रमाणे तो गप्प बसला. का चालले आहे मी गावी? हल्ली सतत स्वप्न पडतं आणि आपली शाळा दिसत राहते. शाळेच्या ग्राउंडजवळील मंदिर, त्या देवाला नमस्कार करणारी नववीमधली मी आणि अचानक मागून पुढे शरीर स्पर्श करणारा तो हात आणि ओंगाळलेलं हसू, प्रतिकार करून पळून जाणारी मी. इतकी वर्ष झाली तरी तो स्पर्श आपण विसरू शकलो नाही. ते घाणेरडं हास्य मनातून जात नाही. एका शिक्षकाकडून विद्यार्थ्याला अशी अपेक्षा नसते. तो धक्का होता म्हणून. काय हवं होतं मला? शाळा सुटून पंधरा वर्ष झाली. मुंबईला येऊन आठ वर्ष झाली. लग्न करून सूरजची पत्नी झाले त्याला पाच वर्ष झाली आणि राधिका पण चार वर्षांची झाली. तरी तो दिवस मनातून जात नाही. मला त्या शिक्षकाला शिक्षा करता आली नाही. नाईकबाई आमच्या क्लास टीचर, त्यांना मी कल्पना दिली. बाई घाबरल्या आणि त्या हेडमास्तरकडे घेऊन गेल्या. हेडमास्तरने त्या शिक्षकाला बोलवलं आणि जाब विचारला. तो शिक्षक सांगू लागला, तसा हेतू नव्हता माझा. मी तिला हाका मारत होतो, तिचं लक्ष नव्हतं म्हणून मी तिच्या खांद्याला धरून माझ्याकडे वळवत होतो. पण ही ओरडली आणि पळाली. मी ओरडून सांगितलं, हे खोटं आहे, हे खोटं आहे. हे शिक्षक माझ्या मागून हात घालत होते. मी ओळखलं आणि ओरडले. हेडमास्तरांनी त्या शिक्षकाला वॉर्निंग दिली आणि विषय संपवला. मी दुखावले गेले. त्या शिक्षकाला नोकरीवरून काढून टाकायला हवं होतं असं मला वाटत होतं. मी नाईकबाईंना तसं सांगितलं. बाईंनी मला समजावलं, अगं असं काढून टाकणं सोपं नसतं, पुरावे लागतात आणि ते देणं स्त्रीला कठीण असतं गं. तू ना त्या देवळाकडे एकटी जाऊ नकोस, कुणाला तरी सोबत घेऊन जात जा.
गेली सतरा वर्ष ही ठुसठुसणारी जखम आहे. ज्या गुरुजनांना आपण देवासमान मानतो त्यांनी असं करावं? त्या शिक्षकाचे हे चाळे सुरूच होते बहुतेक, कारण तीन वर्षापूर्वी आई मला फोनवर म्हणालेली, दहावीतील एका विद्यार्थिनीनं त्याच शिक्षकाबद्दल आपल्या घरी तक्रार केली. तो शिक्षक त्या मुलीला वाईट हेतूने जवळ घेऊ पाहत होता. त्या मुलीचे पालक शाळेत तक्रार घेऊन आले. मग अनेक पालक त्या शिक्षकाबद्दल बोलू लागले. शेवटी पालक शाळेवर मोर्चा घेऊन आले. आई म्हणाली होती, संस्थेनं त्या शिक्षकाला निलंबित केलं. केवढा आनंद झाला होता आपल्याला. तीन वर्ष मी सुखाने झोपले. माझी राधिका मोठी होत होती. मी माझा संसार, नोकरी, नवरा आणि राधिका यात मग्न होते. आईबाबांची विचारपूस असतेच रोज. हळूहळू गावातील शाळेतला तो प्रसंग मी विसरत होते. पण पंधरा दिवसापूर्वी आई फोनवर म्हणाली, अगं तो शिक्षक परत शाळेत हजर झाला. मी ओरडले, का आणि कसा? संस्थेने त्याला निलंबित केलं होतं ना? हो, पण या शिक्षकांची संघटना असते ना. हा शिक्षक त्या संघटनेचा सेक्रेटरी. ही संघटना कोर्टात गेली, त्या शिक्षकावर अन्याय झालाय म्हणून. कोर्टात केस चालली चांगली दोन वर्ष. ज्या मुलीनं तक्रार दिली होती ती पुढच्या शिक्षणासाठी पुण्याला गेली. तीच मुख्य पुरावा होती. ती केससाठी हजरच राहिली नाही. सबब कोर्टाने त्या शिक्षकाला शाळेत हजर करून घेण्याचा आदेश दिला आणि तीन वर्षाचा पगार देण्याचा आदेशही दिला. त्या आदेशानुसार तो शिक्षक शाळेत हजर झाला. आईनं ही बातमी सांगितली आणि परत मी अस्वस्थ झाले. शिक्षक पेशाला कलंक असलेल्या या शिक्षकाला कसलीच शिक्षा होत नाही. आता तो सोकावलाय. कोर्टाने त्याच्यावरील आरोप मान्य केले नाहीत. मग याला शिक्षा कोण करणार? गाडी कुडाळच्या दिशेने धावत होती. मी निघाले मग चार दिवस रजा घेऊन. काय करणार होते मी? मी घरी आले. आई बाबा वाटच पाहत होते. अगं अचानक निघालीस? राधिकाला पण नाही आणलंस? नाही, तिची शाळा आहे ना, तिला तिच्या काकूकडे सोडून आले. ती पोचवणार आहे तिला शाळेत.
सहजच आलीस ना? हो बाबा, तुम्हाला पाहायला आले. डॉक्टरांकडे जायचं आहे ना आपल्याला, परवा जाऊया. उद्या शाळेत जाणार आहे. आता शाळेत काय काम काढलंस? नाईकबाई मुख्याध्यापिका झाल्या ना, माझ्या क्लास टीचर ना त्या, नववी दहावीतल्या. त्यांनी बोलवलंय शाळेत. मग जा. गरम पाणी काढलंय, आंघोळ करून घे. आईच्या शेजारी रात्री झोपले. झोपेत पुन्हा पुन्हा पंधरा वर्षांपूर्वीचा प्रसंग येत राहिला. सकाळी उठून आंघोळ करून शाळेत गेले. नाईकबाई मुख्याध्यापिका असल्याचं कळलं होतं, त्यामुळे सरळ त्यांच्या ऑफिसमध्येच गेले. मी दारावर टकटक केली. बाईंनी मला पाहिलं आणि ओळखलं पण. अगं माधवी ना? ये ये, मुंबईला असतेस ना? तुझी आई भेटते मला बाजारात. तुझी आणि अश्विनची चौकशी करत असते मी. मी बाईंच्या पायाला हात लावून नमस्कार केला. होय बाई, आई सांगत असते तुमच्याबद्दल. तुम्ही हेडमास्तर झाल्याचंही तिनंच सांगितलं. हो, यावर्षी मी निवृत्त होणार. त्याआधीची ही दोन वर्ष हेडमास्तरची. अगं मुलीला नाही आणलंस? तिला आणायचं ना आपली शाळा दाखवायला. तिला मुंबईतच ठेवलं आहे, शाळा आहे ना. आणि दुसरं म्हणजे इथे आली की ती परत जायला बघत नाही. हो <laughs> तेही खरंच. बोल, सहज आलीस ना? होय हो, म्हटलं तुमचं अभिनंदन करूया. बाई, ते शिक्षक संस्थेनं निलंबन केलेले परत शाळेत आलेच ना? हो गं, आपली कोर्ट म्हणजे काय, पुरावा पाहिजे म्हणे. अशा गोष्टींना पुरावा कसा मिळेल? तुला पण या शिक्षकांनी त्रास दिला होता, माझ्या लक्षात आहे ते. तू रडत रडत तक्रार घेऊन आली होतीस, माझ्या लक्षात आहे ते. मी आणि त्यावेळच्या हेडमास्तरनी तो विषय वाढवला नाही. मला आज वाटतं माझी चूकच झाली ती. त्याचवेळी सगळ्या मुलांसमोर त्याला उघडा करायला हवा होता. त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही म्हणून तो सोकावला. परत परत किती मुलींना त्रास दिला असेल कोण जाणे. बहुतेक मुली गप्प राहतात, त्याचा फायदा तो घेत राहिला. बाई, ते शिक्षक याच शाळेत आहेत ना? तीन वर्ष निलंबित झाले याची त्यांना काही लाज शरम? कसलीही लाज शरम नाही त्याला. त्याची संघटना पाठीशी आहे त्याच्या. निर्लज्जासारखा शाळेत फिरतो. मला वाईट वाटतं माधवी, एवढं करूनही याच्या अंगाला कोणी बोट लावलेलं नाही. बाई, तुम्ही बोलवता त्या शिक्षकांना, बघू मला ओळखतात का ते.
तुला त्याला बघायची इच्छा आहे? कमाल आहे बाई. मी काय बोलवते. बाईंनी पिऊनला सांगून त्या शिक्षकाला बोलावणं पाठवलं. त्या खोलीत एक मिनिट शांतता पसरली. फक्त पंख्याचा आवाज येत होता. एवढ्यात खोलीचा दरवाजा उघडला. नाईकबाई त्या सरांना म्हणाल्या, ओळखता का या बाईंना? त्या सरांनी माझ्याकडे पाहिलं आणि ते हसले. ही माधवी नव्हे, आता मोठी झाली. मी चमकून पाहिलं. ते निर्लज्ज हसू नववी डोक्यात गेलं होतं आणि कित्येक वर्ष ते स्वप्नात येत होतं. ज्या हसण्याचा मी तिटकारा केला होता आणि माझा पुच्छा ज्यांनी पुरवला होता. मी अवतीभोवती पाहिलं. टेबलाखाली स्टीलचा पाण्याने भरलेला जार होता. मी तो पटकन उचलला आणि त्याच्या डोक्यात घातला. धाड धाड धाड. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा. बाई मोठ्याने ओरडत होत्या, अगं माधवी, अगं काय हे, अगं थांब. बाहेरचा पिऊन धावत आला आणि त्यानं माझ्या हातातून जार काढून घेतला. बाई थरथरत होत्या, पण मी शांत होते. तो शिक्षक डोक्यातून आलेलं रक्त पुसत पुसत उठत होता. एवढ्या गोष्टी करूनही कोणी कसलीच शिक्षा केली नव्हती ना. शेवटी मी शिक्षा केली. जा कुठे तक्रार करतो घेऊन माझी. तो शिक्षक रुमाल डोक्यावर धरून पळून गेला. बाई घाबरल्या होत्या. मी त्यांना ग्लासातून पाणी दिलं. अगं, त्यांनी कुठे तक्रार केली तर? बाई, बिलकुल तक्रार करणार नाही तो, कारण तीन वर्ष निलंबित झालेला शिक्षक आहे तो. तो शाळेत हजर झाला, पण तो काय आहे हे सर्वांना माहीत आहे. बाई, येते मी, परवा मुंबईस निघेन. परत एकदा बाईंना नमस्कार केला आणि मी बाहेर पडले. त्या दिवसापासून मला शांत झोप लागू लागली.